गुरुजन वर्ग व इथे उपस्थित माझ्या मित्रमैत्रिणींना सर्वांना माझा नमस्कार. मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनाबद्दल दोन तीन शब्द सांगणार आहे. तुम्ही शांतचित्ताने ऐकावे अशी माझी नम्र विनंती. आज आहे 6 डिसेंबर, म्हणजेच भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे महापरिनिर्वाण दिन. हाच दिवस महापरिनिर्वाण दिन म्हणून जगभरात साजरा केला जातो. मानवाला माझे कोटी कोटी प्रणाम करताना एवढेच बोलू इच्छिते, मोजू तरी कशी उंची तुझ्या कर्तृत्वाची, तू जगाला शिकवली व्याख्या माणसाला माणुसकीची. तू देव नव्हता, देवदूतही नव्हतास, तू देव नव्हतास, देवदूतही नव्हतास, तू मानवतेची पूजा करणारा खरा महामानव होता.
व्यासपीठ, वंदनीय गुरुजन वर्ग, इथे उपस्थित असलेल्या माझ्या मित्र मैत्रिणींनो, आज मी तुम्हाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या दिनानिमित्त जे काही दोन तीन शब्द सांगणार आहे ते तुम्ही शांतचित्ताने ऐकावे अशी माझी नम्र विनंती. आज 6 डिसेंबर हा दिवस महापरिनिर्वाण दिन म्हणून ओळखला जातो. 6 डिसेंबर 1956 रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर दिल्लीमध्ये राहत्या घरी त्यांचे निधन झाले. मऊ या गावी झाला. त्यांचे संपूर्ण नाव भीमराव रामजी आंबेडकर असे होते. वडिलांचे नाव रामजी व आईचे नाव भीमाबाई असे होते. बाबासाहेब लहानपणापासून कुशाग्र बुद्धीचे होते. त्यांनी 32 डिग्र्या प्राप्त केला. ते लोकांच्या हक्कासाठी ते आयुष्यभर झटले. त्यांना विविध भाषांचा अवगत होता आणि सगळ्या धर्मांचा अभ्यास होता. जय भीम.
सर्वांना माझा नमस्कार. आज 6 डिसेंबर म्हणजेच भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा महापरिनिर्वाण दिन. बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्म 14 एप्रिल 1891 रोजी मध्य प्रदेशातील महू या गावी झाला. ते भारतीय राज्यघटनेचे जनक होते. त्यांनी समाजातील सर्व लोकांसाठी हक्क मिळवले. गरीब आणि वंचित लोकांसाठी त्यांनी आयुष्यभर काम केले. महापरिनिर्वाण दिन हा फक्त शोक करण्याचा दिवस नाही, तर डॉक्टर बाबासाहेबांच्या विचारांवर चालणारे आणि समाजात समता आणि बंधुता प्रसारित करण्याचा आहे.
सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव नवरी आहे. आज 6 डिसेंबर आहे. आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर महापरिनिर्वाण दिन साजरा करीत आहोत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भारतीय संविधानाचे शिल्पकार होते. त्यांनी तरुणांना शिका, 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 संघर्ष व्हा हा संदेश दिला. धन्यवाद.
Good morning, everyone. My name is Dimple. Today I am going to speak a few words about Dr. Babasaheb Ambedkar. Ambedkar in Dr. Babasaheb 1956 in.